भडगावपैकी बेरडवाडी येथे उभारण्यात आलेल्या अल्कोहोल निर्मितीच्या प्रकल्पामुळे नागरिकांना जीवन जगणे मुश्किल झाले असून जनावरांचे देखील अतोनात हाल सुरू आहेत. या प्रकल्पामुळे परिसरातील वातावरण, पाणी देखील मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाले असून नागरिकांनी आज गडहिंग्लज प्रांत कार्यालयात अमर चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने गडहिंग्लज प्रांताधिकाऱ्यांची भेट घेऊन या प्रकल्पाविषयी आपला संताप व्यक्त केला. तर प्रांताधिकाऱ्यांना याविषयी निवेदन देऊन याकडे त्यांचं लक्ष वेधले. तसेच या निवेदनाची प्रत प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याकडे सुद्धा पाठवण्यात आली असून नागरिकांच्या समवेत या अल्कोहोल क निर्मिती करणाऱ्या कंपन्यांच्या सोबत अधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात यावी अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली आहे. भडगावमधील जो अल्कोहोल फॅक्टरीचा प्रकल्प आहे तो आता नागरिकांच्या मुळावर उठलेला आहे, त्यामुळे नागरिक संतप्त झालेले आहेत. आज अमर चव्हाण सर्व गावकऱ्यांच्यासह निवेदन घेऊन गडहिंग्लज प्रांत कार्यालयात आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया. अमरचा, हा प्रकल्पाचा नागरिकांना कशा पद्धतीचा त्रास होत आहे आणि त्याच पद्धतीने आपण या निवेदनात काय म्हटलेलं आहे?
अल्कोकेन बेरडवाडी येथे भडगावमध्ये बेरडवाडी येथे प्रोजेक्ट आहे की धान्यापासून अल्कोहोल तयार करणं अशा पद्धतीचं ते प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्टची एकूण जर स सगळ्या गोष्टींचा बारकाव्यानं जर विचार केला तर जे पाणी प्रदूषित पाण्याची जी त्यांनी विल्हेवाट लावली पाहिजे, ई टी पी प्लॅन्ट त्यांचा आहे की नाही आम्हाला माहीत नाही. ई टी पी प्लॅन्ट जर असत होता तर एवढ्या पटीत पाणी त्यांचं बाहेर प्रदूषित पाणी आलं नसतं की टँकरनं जेणेकरून ते बाहेर भागात पाणी सोडलं जातं आहे. दररोज मला वाटते पाच पन्नास टँकर तिथनं जे पाणी वेस्टेज वॉटर आहे ते बाहेरसुद्धा सोडलं जाते उन्हाळ्याच्या दिवसातसुद्धा. आता पावसाळ्याच्या दिवसात त्यांनी ओढ्याला पाणी सोडण्याचं काम केलं जातं आहे. गेली सात आठ महिने इथले संबंधित जे राहणारी वस्ती जी आहे, भुईवाडी असेल, बेरडवाडी असेल, चव्हाणवाडी असेल आणि मरगुद्रीवाडी असेल, ह्या चारही वस्तीतल्या लोकांनी त्यांना त्या पद्धतीच्या आणि ग्रामपंचायतनं सुद्धा त्यांना त्या पद्धतीच्या सूचना देण्याचं काम केलेलं आहे. पण त्यांनी कुठल्याही पद्धतीचा त्या सगळ्या गोष्टींच्यावर उपाययोजना केलेल्या नसल्यामुळं आज रोजी आम्ही प्रांतांच्याकडे निवेदन देण्याचं काम केलं आहे. आमचं एकच मत आहे, एखादा छोटा मोठा उद्योग चालला पाहिजेत. उद्योग चालण्याबरोबर तिथल्या जनतेची सुद्धा जी काही जी जगण्या मरण्यासाठी जी परिस्थिती तयार होत असते, असा प्रसंग ज्या दिवशी तयार होतोय त्या दिवशी नक्कीच न्याय मागण्यासाठी आपल्याला हाक मारावी लागते आणि ती हाक मारण्यासाठी आम्ही संबंधित लोकांना घेऊन आज प्रांत ऑफिसच्या दारात आलो आहे. तिथली परिस्थिती जर सांगायची झाली तर ओढ्यामध्ये पाणी सोडल्यामुळं ओढ्यातलं मासं मेलेले आहेत. नुसता तेवढंच नाही तर शेतात पाणी सोडल्यामुळं जी दुर्गंधी आहे ती सुद्धा भयानक स्वरूपाची दुर्गंधी तिथं सुटलेली आहे. त्याचबरोबर त्या फॅक्टरीपासून दहा फुटाच्या अंतरावर जी वस्ती राहते ती रोज सातत्यपूर्वक ह्या सगळ्या संघर्षांना त्यांना तोंड द्यावं लागतं आहे. त्यातला सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा जर काय असेल तर त्यांचं जे एअर प्रेशर आहे, जे ध्वनी फीट म्हणावं लागेल, ते ध्वनीपीठ इतक्या मोठ्या स्वरूपात आहे की रात्रंदिवस कंटिन्यू असल्यामुळं तिथं जी शाळा आहे, तिथे जी राहणारी वस्ती आहे, या सगळ्या लोकांना जिना हराम होऊन बसण्याची वेळ तयार झालेली आहे. डॉल्बीच्या आवाजापेक्षा सुद्धा मोठ्या आवाजात ते तिचे जे एअर प्रेशर आहे ते एअर प्रेशर येत असते. त्यामुळं आम्ही आज प्रांत साहेबांना पहिल्या टप्प्यात निवेदन दिलेलं आहे. आम्ही एक येणाऱ्या दहा ते बारा दिवसापर्यंत प्रांतांना निवेदन दिलेलं आहे की प्रांतांना निवेदन देत असताना म्हटलं आहे की आमच्या मागण्या त्यांनी जर मान्य करत असतील तर त्यांचा प्रोजेक्ट चालवण्यास आमचं कुठल्याही पद्धतीचं दुमत नाही, पण आम्हाला त्या प्रोजेक्टचा त्रास होत असेल तर शिर सलामत तो पगडी पचास, आम्ही जगलाव तर प्रोजेक्ट टिकला पाहिजेत हीच आमची धारणा असेल, नसेल तर प्रोजेक्टला कुलूप लावण्या इतपत जाण्याजोगी आमची नक्की तयारी असेल. त्याच्यामुळे जो कोण प्रोजेक्टचा मालक आहे त्या मालकानं जागृत व्हावं आणि लवकरात लवकर ज्या त्रुटी जनतेला त्रास देणाऱ्या आहेत त्या सगळ्या त्रुटी संपवाव्यात अशी त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे.
अमरदा, त्याच पद्धतीनं माझा एक पुढचा प्रश्न आहे, ह्या ज्या प्रकल्प विनाशकारी प्रकल्प आहे या प्रकल्पामुळे कोणकोणते प्रश्न निर्माण झालेले?
तर सगळ्यात मोठा प्रश्न जर कुठला असेल तर तो आरोग्याचा. आरोग्याच्या बाबतीत जर विचारात घेतला तर जाताना तिथं आपण पाच मिनटं जर टू व्हीलरनं जात असेल, फोर व्हीलरनं जात असेल, तिथला येणारा वास ह्यो पाच मिनटासाठी तिथं जो माणूस जात असतोय त्याला त्रास होतोय, पण चोवीस तास जो माणूस तिथं राहतोय त्या माणसाची अवस्था काय होणार? आज जर अशाच पद्धतीची दोन तीन वर्षे गेली तर तिथल्या लोकांना टी बी होण्याचे काही अडचण येणार नाही. तिथले लोक जे आहेत ते मरणार न मरणार नाहीत तर ह्या वासानं आणि ह्या प्रदूषणानं मरतील. त्याच्यामुळं माणसं मरणं श्रेष्ठ काय तो प्रोजेक्ट टिकणं श्रेष्ठ, हीच आमच्या त्याच्याबद्दलची भूमिका.
त्याच पद्धतीने अमरदा, पाण्याचा प्रश्न तिथे काही निर्माण झालेला आहे?
पाण्याचा प्रश्न म्हणजे मला वाटतंय अल्कोहोल तयार करत असताना एक लिटर पाणी वापरलं तर शंभर मिली अल्कोहोल तयार होत आहे आणि नऊशे मिली हे पाणी हे वेस्ट वॉटेज म्हणूनच वॉटर म्हणून तयार होत असते. आमचं स्पष्ट मत असेल वेस्ट वॉटरचा शंभर टक्के बंदोबस्त केल्याशिवाय हा प्रोजेक्ट चालता कामा नये ही आमची भूमिका आहे.
तुम-, त्याच पद्धतीने अमरदा, तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
दहा बारा दिवसाचा प्रांतांना निवेदन दिलेलं आहे. तदनंतर जर होत नसेल, आज आम्ही आलोय तर ठराविक माणसं आलोय, कुटुंबातला एक एक माणूस आलाय. आता बायका पोरांच्या सकट भविष्याच्या काळात जर दहा बारा दिवसात न्याय नाही दिला तर प्रांत कार्यालयावर घरात एक सुद्धा माणूस शिल्लक राहणार नाही. पोरं टारं आणि ढोरांच्या सकट प्रांत ऑफिसच्या दारातून पुढील दिशा ठरवण्यात.
धन्यवाद अमरदा. अमर चव्हाण यांनी सांगितलेलं आहे की आठ ते दहा दिवसाची कंपनीला मुदत दिलेली आहे. त्याचबरोबर प्रा-, प्रांतांनी देखील प्रदूषण अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावकऱ्यांच्या सोबत, अ, प्रांत ऑफिस किंवा न-, जो कंपनीचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पस्थळी, अ, बैठक घेऊन यातून मार्ग काढावा व नागरिकांना त्याच पद्धतीनं जनावरांचा देखील प्रश्न सोडवावा, जेणेकरून नागरिकांना एक सुखासमाधानाचं जीवन जगता येईल. आमचा रोजगाराला कोणताही वि-, विरोध नाही, पण जर विनाशकारी प्रकल्प नागरिकांच्या मुळावर उठणार असेल तर आम्हाला देखील विचार करावा लागेल, असा इशारा अमर चव्हाण यांनी दिलेला आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज. त्याचबरोबर सत्यवार्ता न्यूजच्या लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी सत्यवार्ता न्यूजला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.